माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष एकत्रित लढवणार असून एकत्रित लढत असताना भाजप सोडून अन्य पक्षाला सोबत घेतले जाणार आहे. कोणत्या तालुक्यात कोणाला सोबत घ्यायचे याचे अधिकार तालुका पातळीवर देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार व माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत बारामतीमध्ये झालेल्या बैठकीत झाला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक बारामती येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी झाली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, मोहोळचे आमदार राजू खरे, करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतदादा देशमुख आदी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागा असून तालुका पंचायत समित्यांना एकशे छत्तीस जागा आहेत. कोण किती जागा लढणार याबाबतही निर्णय झाला असून या संदर्भातील माहिती योग्य वेळी प्रसिद्ध केली जाणार आहे. जिल्ह्यातील नगरपरिषद व निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अकलूजमध्ये सत्ता मिळाली. कुर्डवाडी नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष निवडणुकीत पराभव झाला, परंतु सर्वाधिक तेरा नगरसेवक विजयी झाले आहेत. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला असून महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने बारा जागा लढवल्या, त्यात त्यांचा एकही नगरसेवक विजयी झाला नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेसने चौपन्न जागा लढवल्या, त्यांचा एकच नगरसेवक विजयी झाला. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येऊन मोड बांधण्यास सुरुवात केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.